राज्य सरकारने नमो शेतकरी योजना अंतर्गत सहाव्या हप्त्याला आता मंजुरी दिलेली आहे. मित्रांनो, लवकरच हा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. याशिवाय मागील काही हप्त्याची थकबाकी भागवण्यासाठीही सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळाला आहे. मित्रांनो, केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेसारखीच राज्य सरकारची नमो योजना ही एक शेतकऱ्यासाठी मोठा आधार असलेला योजना आहे. काही कारणामुळे मागील हप्त्याचे वितरण लांबले होते. आता सरकारने सहाव्या हप्त्यात थकीत हप्त्यांचेही वितरण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. डिसेंबर 2023 ते मार्च 2025 या कालावधीसाठी 1642.18 कोटी रुपये मंजूर केलेले आहेत. यापूर्वी मंजूर होऊनही वितरित न झालेल्या 653.50 कोटी रुपयांचाही यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना आता लवकरच आर्थिक मदतीचा लाभ मिळणार आहे. अवकाळी पाऊस आणि हवामानाच्या अनिश्चिततेमुळे अनेक भागातील शेतकरी अडचणीत आहेत. अशा परिस्थितीत हा हप्ता जर बँकेत जमा झाला तर मोठा आधार शेतकऱ्यांना मिळणार आहे. राज्यभरातील लाखो शेतकरी योजनेचा लाभ घेत आहेत आणि सरकारच्या या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक स्थैर्याला मदत होणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, आपले बँक खाते तपासून घ्या. DBT bank link असेल आहे का नाही ते तपासून घ्या. आणि राज्य सरकारने याची अद्याप तारीख जाहीर केलेली नसली तरी अंतिम तारीख 31 मार्च असेल. नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनेलला तुम्ही भेट देत राहा. सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.